अहमदनगरमधून आज sujay vikhe Patil आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहतील अशी माहिती कळते. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी sujay vikhe मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहेत. प्रतिनिधी उमर सय्यद यांच्याकडून अपडेट्स घेऊया. उमर, आज sujay vikhe अर्ज दाखल करतायत, कोण कोण उपस्थित असतील मोठे नेते आणि कशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन असेल?
नक्कीच रिद्धी, आज महायुतीचे उमेदवार sujay vikhe Patil आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. यावेळी उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे महसूल मंत्री असतील, महाविका महायुतीचे मोठे नेते देखील यामध्ये उपस्थित राहणार आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी अहमदनगर शहरातून भव्य असं शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात येणार आहे.
हम्म
अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल होणार आहे. तेथे अर्ज भरणार आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि महायुतीतील सर्व नेते असतील हे सभेला संबोधित करतील.
जी
एकंदरीत कालच शरद पवारांची अहमदनगरमध्ये सभा झाली होती. यावेळी शरद पवार असतील, रोहित पवार असतील यांनी महायुतीचे उमेदवार sujay vikhe Patil त्याचप्रमाणे महायुतीचे मोठे नेते यांच्यावरती आरोप केला होता, टीका केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आज sujay vikhe यांच्या उमेदवारी अर्जानंतर भव्य अशी सभा होणार आहे आणि या सभेमधून उमेदवार sujay vikhe असतील त्याचप्रमाणे महायुतीतील सर्व नेते असतील हे सभेला काय संबोधित करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
रिद्धी.
अगदी उमर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.